पत्रकार झेंडे झेंडे यांच्यावरती यांच्यावरती पाटस येथील त्या गावचे माजी उपसरपंच, सरपंच यांनी जो प्राणघातक हल्ला केला होता आणि त्यांची दुकानाची नासधूस करून दिवसा त्यांच्या दुकानावरती दरोड्यासारखा प्रकार त्या ठिकाणी घडला होता आणि त्या संदर्भामध्ये तो गुन्हा दाखल आहे.
झेंडे.
परंतु अद्याप सर्व आरोपी जे आहेत ते राजरोसपणे त्या गावामध्ये येतात, जातात, हिंडतात, परंतु त्यांना अद्यापपर्यंत या ठिकाणी अटक झालेली नाही. तर यामध्ये काही राजकीय वरदहस्त असल्यामुळं त्यांना या ठिकाणी अटक होत नाही, तर त्यांना त्या ठिकाणी ताबडतोब अटक व्हावी याचं निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो असतो आलो होतो. परंतु ते त्यांच्या दौऱ्यानिमित्त बारामतीमध्ये ॲडिशनल एस पी साहेबांच्या मिटिंगसाठी गेलेले असल्यामुळं या ठिकाणी आम्ही त्यां या कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि परत सोमवारी त्यांची या ठिकाणी भेट घेऊन सविस्तरपणे चर्चा करून ताबडतोब त्या ठिकाणच्या आरोपींना अटक करावी, अन्यथा फार मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभारावं लागेल, अशी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्व दौंडकर आणि तालुक्यातील दलित चळवळीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सांगतो. जय भीम, जय भारत.
प्रथम जय भीम, जय संविधान. पाटस या ठिकाणी आमचे बौद्ध समाजाचे पत्रकार झेंडे साहेब यांच्यावर तेथील काही जातीवादी सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि त्यांचे काही सहकारी यांनी जाणीवपूर्वक एक दलित समाजाचा पत्रकार असल्या कारणाने त्यांच्या दुकानाची नासधूस केली, दुकानाची तोडफोड केली आणि त्यांचं सर्व साहित्य जप्त करून घेऊन गेले. केवळ हा दरोडेसारखा प्रकार आहे आणि ह्या संदर्भामध्ये पाटेस येथील सर्व तमाम कार्यकर्ते आणि झेंडे परिवारचे सर्व कुटुंब त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. यांच्यावर दरोडेखोराचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. या संदर्भामध्ये अनेक गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई होण्यासंदर्भामध्ये पोलीस स्टेशनने सुद्धा दिरंगाई केली होती आणि म्हणून त्यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर मात्र त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल झाले असताना सुद्धा आज कित्येक दिवस उलटून गेले, महिना उलटून गेला तरी आरोपी मोकाट फिरतायत.
त्यांना अटक झालेली नाही आणि पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे. त्यांच्यावर त्यांचे जे साहित्य आहेत, जप्त केलेले साहित्य, त्या कुठल्या भावनेने साहित्य जप्त केलेलं आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आणि त्यांचं जे अतिक्रमण काढलेलं आहे हे कुठल्या संदर्भामध्ये काढलेलं आहे, कोणाच्या आदेशाने काढलेलं आहे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट की ताबडतोब आम्ही या ठिकाणी आज डीवायएसपी दडस साहेबांकडे सर्व दौंडमधील शिष्टमंडळ, सर्व पक्षाचे शिष्टमंडळ या ठिकाणी, सर्व संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन साहेबांची भेट घेण्यासाठी आम्ही आलो असताना या ठिकाणी साहेब ची भेट झाली नाही. साहेब उपस्थित नसल्यामुळं साहेब या ठिकाणी सोमवारी आमची भेट घेणार आहे आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की सोमवारी आम्ही साहेबांशी तर भेट घेऊच, परंतु सोमवारच्या नंतर साहेबांनी या विषयावर गांभीर्याने दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आरोपीला त्वरित अटक झाली पाहिजे अशी आमच्या सर्व शिष्टमंडळाची मागणी आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. अटक न झाल्यास पुढील आंदोलन या दौंड शहरामध्ये तीव्र स्वरूपाचे केले जाईल याची नोंद असावी. जय भीम, जय संविधान.